सिंचनाची पाणीपट्टी पट्टी दहा पट वाढ केली आहे त्याच्या शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय नितीन गडकरी काल म्हणाले अनुदान तुम्हाला मिळणार नाही कारण का सरकारचे सगळे पैसे हे लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये गेले आहेत कोणत्याही शेतकऱ्याला अनुदान मिळणार नाही काल गावामध्ये मी गेली शेतकरी म्हणाले आमच्या इथे संजय गांधी निराधार योजना बंद झाली जेव्हापासून लाडक्या बहिणीची योजना चालू झाली येणाऱ्या दोन महिन्यात सगळ्या योजना बंद होणार आहेत आणि फक्त तीच योजना चालू ठेवायची आम्हाला हरकत नाही आहे पण इलेक्शनच्या तोंडावरच का लाडकी बहीण योजना आधी का नाही माझ्या इलेक्शन मध्ये टेबलाच्या खालून पाच पाच हजार रुपये देत होते आता वरून देत काय फरक आहे आता खा, खाली कारभार चाललेला टेबलाच्या आता त्यांच्या वरून या भ्रष्ट सरकारचा कारभार चालू आहे त्या गोष्टीचा मी निषेध करते स्वतः नितीन गडकरी त्यांचे मंत्री बोलले की अनुदान बंद होणार महाराष्ट्र सरकार हे सगळे पैसे या योजनेत गेले माझ्या शेतकरी मायबापला काही अहो आम्हाला महिला तुम्ही विकत घेणार का आम्हाला सुरक्षित आहे हो आम्हाला सुरक्षित जीवनदायक आहे आम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न करू नका हे बीजेपी सरकार महिलांना तुच्छ स्थान देतं म्हणून बदलापूरच्या घटनेचा चार वर्षाच्या चिप जग पण या बीजेपीच्या पदाधिकाऱ्यांनी सोडलं नाही त्यांचे दोन्ही पदाधिकारी फरार आहेत आणि एनकाउंटर भलत्याचाच कोणाच्या तरी त्या ठिकाणी केला का ठरवला मला माहिती नाही पण महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थाच राहिली नाही ते आज जे सरकार शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर भ्रष्टाचार करतो तोंड दाखवण्याची पण त्याची त्या सरकारची लायकी राहिली नाही आज शेतकऱ्यांचे अनेक विषय मग पाण्याचे असतील माझ्या मंगळ्या पिण्याचे चोवीस दाराचे प्रश्न असतील मोहना आपल्या Mousoth